हॅलो, नमस्ते सर्व ताईंना, दादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नाच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर स्वामींची पूजा झाली. स्वामींची पूजा झाल्यानंतर मला दुकानाची पूजा करायची होती. तर दुकानाची पूजा करण्यासाठी मी निघाले होते आणि बाहेर हा बोर्ड जे केलेला आहे तो नवीनच बोर्ड केलेला आहे. तर ह्या वर्षी जरा म्हणलं नवीन करावं का, तो पहिला बोर्ड आहे ना, सगळं त्याचं कलर वगैरे निघून गेला होता, तर काही नंबर वगैरे दिसत नव्हता आणि प्रिंटही दिसत नव्हती. तर म्हणलं चला आता. तर दुकानाची आम्ही दोघांनीही पूजा केली. तर हे स्वप्न आम्ही दोघांनीही पाहिलेलं होतं. परीच्या पप्पांना वाटायचं मी काहीतरी शिकलं पाहिजे आणि माझ्यात काहीतरी होतं, हे परीच्या पप्पांनी ओळखून घेतलं आणि त्यांनी मला साथ दिली. तर मला एक सांगायचं आहे, आपण एक म्हण आहे आपली मराठीमध्ये, प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागं एक स्त्री असते. तर माझ्या बाबतीत उलटं झालेलं आहे. माझ्या पाठीशी माझे मिस्टर खंबीरपणे उभे आहे आणि त्यांनी माझं स्वप्न हे शिलाईचं त्यांनी पूर्ण करून दिलेलं आहे माझं. आणि प्रत्येक त्यांनी माझ्या सुखदुःखात त्यांनी माझी साथ दिलेली आहे आणि जे माझं स्वप्न होतं तर ते त्यांनी पूर्ण करून घेतलेलं आहे माझ्याकडून. तर ते फक्त अशी स्वप्न पाहायची असेल तर तुम्ही एकामेकींनी आपल्या जोडीदारासोबत एकदम एका मनाने आणि एका डोळ्याने स्वप्न पाहायचे, तर हे स्वप्न नक्कीच पूर्ण होतील. तर आजचा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.